मला सांगितलं नाही, घेऊन घ्या तुम्ही, पूर्ण रेकॉर्डिंग घ्या. ही गाडी इथं जाळायसाठी आणली होती, इथं कोणी जाळी ना. आता वैजापूर पोलीस स्टेशनला यायला, वैजापूर मार्केट कमिटीत घेऊन जातात, तिथं कोण जाळतं ते पाहतो. सदर ही गाडी आमची घरचीच आहे आणि आम्ही तीन शेतकरी मिळून याच्यामध्ये कापूस भरलाय. कापूस भरलाय तर गाडी शिऊर बंगल्यानंतर आल्यानंतर मार्केट कमिटीच्या लोकांनी गाडी अडवली. गाडीवाल्याजवळ, ड्रायव्हरजवळ पैसे काही दिलेले नव्हते. त्याच्यापाशी जेवढे पैसे डिझेल होतं तेवढं तो पुढं जाणार होता. त्याच्यानंतर गाडी अडवल्यानंतर मार्केटच्या साहेब लोकांना विनंती केली का बुवा गाडी सोडून द्या, नाही तर मग शे दोनशे रुपये त्या ड्रायव्हरजवळ आहे तेवढे घ्या आणि गाडी सोडून द्या. सदर माणसाने गाडी एक दीड तास टाइमपास केला. त्याच्यानंतर कोणाला तरी लाईनवर घेतला का कोणीतरी मला एक फोन आला, त्याचा मोबाईल नंबर पण आहे आपल्यापाशी आणि माझ्यापाशी पूर्ण रेकॉर्डिंग आहे. त्यांनी शेतकऱ्याचा माल जाळण्याची भाषा केली, मला घरी येऊन हाणायची भाषा केली, गुंड पाठवायची भाषा केली, शिवीगाळ केली. या सदर गोष्टीला फक्त वैजापूर मार्केट कमिटी जबाबदार आहे. काय आम्ही त्यांच्याबरोबर जे बी भाषण केलंय माझ्याकडे पूर्ण रेकॉर्डिंग आहे, त्याच्यामध्ये एक शब्द पण रॉंग नाही आहे. आमचा माल आहे, आम्ही कुठे बी घेऊन जाऊ शकतो, पण तरी ते पैसे मागत होते. आणि याच्यानंतर जर गाडी ड्रायव्हरजवळ आम्ही पैसे दिले असते तर गाडीवाल्यांनी पैसे दिले बी असते, त्यांची मार्केटची पावती फाडली बी असती, पण ड्रायव्हरजवळ पैसे नव्हते आणि गाडी भरता भरता शेतकरी आहे, आम्हाला काही माहीत नाही आहे, या कारणाने गाडी भरता भरता एक वाजला. त्याच्यानंतर गाडी ड्रायव्हर बिचारा सकाळपासून उपाशी होता, तर रात्री सुद्धा त्याला जेवण भेटलं नाही. याला फक्त कारणीभूत मार्केट कमिटीचे माणसे आहे का ते गाडी सोडत नव्हते. आणि शिऊर बंगल्यावर रात्री सगळं बंद झालं होतं. एक वाजायच्या, दोन वाजायच्या, अडीच वाजायच्या दरम्यानची घटना आहे. समोरच्या मार्केट कमिटीच्या माणसांनी खूप शिवीगाळ, दमबाजी, गाडी जाळायची भाषा केली आहे. ही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला ऐकायला भेटेल. आणि या गोष्टीवर सचिव साहेब असेल, मार्केटचे कोणी अजून पदाधिकारी असेल, त्यांनी गांभीर्याने विचार करावा आणि याची दखल घेऊन आम्हाला आमचं उत्तर द्यावा. आणि सदर गाडी जिथपर्यंत आम्हाला पाठवायची आहे तिथपर्यंत जर गाडीला काही बी प्रॉब्लेम आला जाळपोळचा तर आम्ही मार्केट कमिटी जबाबदार धरू.
संबंधित व्यक्तीच्या गाडीचे पहिले एक दोन वेळेस तो पळून गेला आणि आम्ही त्याला गाडी अं, त्याची गाडी आल्यानंतर मी त्याला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यानं गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, तर त्यामुळं आमचे आणि त्यांचे दोन दोन शब्द अरेरावीत झाले आहे.
तुमचं नाव?
स एक एक गाडी आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला, ती गाडी हमेशा कायम कायम पळून जातो. मार्केट कमिटीची पावती न फाडता तो पहिले पण पळून गेला आणि या पहिले बी मी त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, त्यानं आमच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. आरेरावीची भाषा झाली.
ओके.